नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय डीएस न्यूज. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा मी आपल्या समोर घेऊन आलोय आणि तो म्हणजे असा की पुणे लोकसभा मतदारसंघामध्ये वंचित बहुजन विकास आघाडीकडून निवडणूक लढलेले Vasant More हे आता आपल्या जागेवर आलेत असं आपल्याला या ठिकाणी म्हणावं लागतंय. त्याचं कारण असं आहे की Vasant More हे मूळचे शिवसैनिक आहेत, कट्टर शिवसैनिक असून ते हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारानं प्रेरित होऊन शिवसेनेमध्ये काम करत होते. परंतु जेव्हा बाळासाहेब ठाकरे हे हयात असताना राज ठाकरे यांनी शिवसेनेपासून फारकत घेतली, ते बाजूला गेले आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्यांनी स्थापन केली. त्यावेळी शिवसेनेतलेच काही मातब्बर आणि कट्टर शिवसैनिक राज ठाकरे यांच्या सोबत गेले होते. त्यापैकीच एक आहेत Vasant More, ज्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची ताकद पुणे जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी वाढवली आणि विशेषतः Vasant More हे आपल्या हातोडा आंदोलनासाठी प्रसिद्ध आहेत. जनसामान्यांचा कुठलाही प्रश्न असेल आणि तो Vasant More यांच्या समोर जर आला तर त्या डिपार्टमेंटमध्ये, त्या विभागामध्ये जाऊन जो कोणी संबंधित अधिकारी असेल, कर्मचारी असेल, त्याला थेट जाब विचारणारं नेतृत्व जर कोणी असेल तर ते Vasant More. वेळ प्रसंगी जर अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी सामान्य माणसाला त्रास दिला आणि योग्य पद्धतीनं कारवाई केली नाही तर आपल्या हातोड्यानं त्यांची गाडी फोडणारे सुद्धा हेच Vasant More, जे की शिवसेनेतून महाराष्ट्र निर्माण सेनेमध्ये त्या ठिकाणी जाऊन ते नेते झाले होते. मित्रांनो, मनसेमध्ये ताकदीनं काम करणारे Vasant More यांचं सुद्धा राज ठाकरे यांच्या मनसेसोबत खटकलं. त्याचं कारणही असं होतं की राज ठाकरे यांचे चिरंजीव असलेले अमित ठाकरे हे नव्यानं राजकारणात आले आणि त्यांनी पुण्याच्या राजकारणामध्ये दखल द्यायला सुरुवात केली. Vasant More यांच्या नेतृत्वाखाली काम करणारे जे काही कार्यकर्ते असतील त्यांच्यामध्ये स्वतंत्र गट निर्माण करण्याचं काम अमित ठाकरे यांनी केलं, असाही आरोप त्यांच्यावरती होतोय. दुसरा भाग असा, राज ठाकरे यांच्या पत्नी असलेल्या शर्मिलाताई ठाकरे या राज ठाकरे नंतर मनसेचे अनेक सूत्र हलवतात हे सुद्धा आपल्या लक्षात येत आहे. पुण्यामध्ये आल्यानंतर शर्मिलाताई ठाकरे यांनी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एक स्टेटमेंट केलं होतं आणि आपल्याकडे आणखी काही उमेदवार आहेत किंवा हे प्रबळ उमेदवार या ठिकाणी लोकसभेला ठरतील अशाही पद्धतीचं स्टेटमेंट केलं आणि हेच Vasant More यांना खटकलं. अमित ठाकरे यांची भूमिका आणि शर्मिलाताई ठाकरे यांची भूमिका ही आपल्या विरोधात आहे, चुकीच्या पद्धतीने चालली आहे आणि मनसेमध्ये जे बाहेरून आलेले आहेत किंवा नंतर आलेले आहेत त्यांना पाठबळ देण्याचं काम या ठिकाणी होत असून दोन गट तयार करण्याचं काम सुद्धा मनसेच्या वरिष्ठ नेत्याकडून होतंय असा आरोप Vasant More यांचा होता. त्यांनी राज ठाकरे यांच्या एक दोन बैठकाला सुद्धा पाठ फिरवली होती. त्यानंतर राज ठाकरे यांनी Vasant More यांना बोलावून घेऊन त्यांच्याशी संवाद सुद्धा साधला होता, चर्चाही केली होती आणि पुन्हा Vasant More हे मनसेमध्ये सक्रिय झाले होते. परंतु अनेक वेळा खटके उडाल्यानंतर अखेर महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही भारतीय जनता पार्टी सोबत जाण्याचे संकेत Vasant More यांना मिळाले. जर मनसे ही भाजपच्या बाजूला असताना ती लोकसभेमध्ये जर एकत्र येत असेल तर अशा वेळी आम्ही पुण्यामध्ये जे काम केलंय या कामाला काही महत्व राहणार नाही, अशी भूमिका Vasant More यांची होती. मनसेनं स्वतंत्र लोकसभेचा उमेदवार द्यावा आणि तो आपल्या माध्यमातून द्यावा अशी सुद्धा भूमिका Vasant More यांनी मनसेकडे मांडली होती. परंतु याला कुठेही पाठबळ मिळालं नाही आणि अखेर Vasant More यांनी राज ठाकरे यांच्या प्रतिमेसमोर साष्टांग दंडवत घालून मनसेला जय महाराष्ट्र ठोकला, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. यानंतर Vasant More हे थेट मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीला अंतरवाली सराटीमध्ये आले होते आणि आपण जर लोकसभेला उमेदवार देणार असाल तर माझ्या पाठीशी आपण ताकद उभा करावी, मी निश्चितपणे या निवडणुकीमध्ये यशस्वी होईल असंही त्यांनी सांगितलं होतं. परंतु मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्टपणे सांगितलं की या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मराठा समाजाच्या वतीनं किंवा माझ्या वतीनं कुठलाही उमेदवार दिला जाणार नाही आणि कुठल्याही उमेदवाराला मी पाठिंबा देणार नाही. ही बाजू ऐकल्यानंतर वसंतराव मोरे यांनी थेट वंचित बहुजन आघाडीचे नेते बाळासाहेब आंबेडकर म्हणजे प्रकाश आंबेडकर यांची भेट घेतली होती आणि आपली महत्वाकांक्षा जी आहे तीही बोलून दाखवली होती. यानंतर प्रकाश आंबेडकर यांनी Vasant More यांना वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश दिला आणि एवढंच नाही तर लोकसभेची निवडणूक तुम्ही लढली पाहिजे आणि आपल्याला ती लढवायची आहे यासाठी सुद्धा त्यांच्यावरती वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्याकडून आणि वरिष्ठ नेत्यांकडून दबाव सुद्धा आला. यामुळं त्या ठिकाणी Vasant More हे नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीला वंचित बहुजन आघाडीकडून त्या ठिकाणी लढले आणि त्यांचा सामनाही काही साध्या उमेदवारासोबत नव्हता, तर महाविकास आघाडीकडून त्या ठिकाणी विद्यमान आमदार रवींद्र धंगेकर यांना त्या ठिकाणी उमेदवार देण्यात आली होती, तर महायुतीकडून भारतीय जनता पार्टीचे मुरलीधर मोहोळ यांना त्या ठिकाणी उमेदवार देण्यात आली होती. त्यासोबत Vasant More हे स्वतंत्रपणे लढले आणि त्यांना त्या ठिकाणी चौतीस हजार बारा मतं सुद्धा पडली हे मला आपल्याला सांगायचंय. आज धंगेकर तर आमदार आहेत आणि जे मोहोळ खासदार म्हणून निवडून आले आहेत मुरलीधर मोहोळ हे आज केंद्रामध्ये राज्यमंत्री म्हणून त्या ठिकाणी त्यांनी शपथ घेतलेली आहे. म्हणजे किती ताकदीच्या उमेदवारासोबत ऐन वेळेला वंचित बहुजन आघाडीमध्ये जाऊन थेट टक्कर देण्याची धमक Vasant More यांनी दाखवली होती हे आपल्याला निकालानंतर या ठिकाणी लक्षात आलेलं आहे. परंतु ज्या ठिकाणी आपण लढलो त्या वंचित बहुजन आघाडीच्या मतदारांनी आपल्याला पसंती दिली नाही हे कारण लक्षात घेऊन Vasant More यांनी थेट Udhav Thackeray यांची मातोश्री आता गाठलेली आहे आणि ते मातोश्रीमध्ये Udhav Thackeray यांशी संवाद साधल्यानंतर चर्चा केल्यानंतर आता शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत आणि Udhav Thackeray यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचं ते काम या पुढच्या काळामध्ये करणार आहेत. मित्रांनो, हे सगळं करत असताना शिवसेनेकडे जे जाणते आणि चाणाक्ष नेते आहेत संजय राऊत यांनी मात्र Vasant More यांना लोकसभेच्या अगोदरपासून आपल्या संपर्कात ठेवलं होतं आणि लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर थेट त्यांनी Vasant More यांच्याशी संवाद साधलेला आहे आणि Vasant More आता Udhav Thackeray यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये काम करायला तयार झालेले आहेत आणि विशेषतः या पुढची रणनीती सुद्धा त्यांनी आखायला सुरुवात केलेली आहे. जर एकंदरीत वसंत मोरे यांचा जर प्रवास पाहिला तर शिवसेना सोडून गेलेले वसंत मोरे हे मनसे, त्यानंतर वंचित बहुजन आघाडी आणि थेट पुन्हा आता ते शिवसेनेमध्ये आलेले. म्हणजे खऱ्या अर्थानं ज्या विचारानं प्रेरित होऊन ते राजकारणामध्ये आले होते, समाजकारणामध्ये आले होते, त्याच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये ते परत आलेले आहेत. म्हणजेच एकंदरीत वसंत मोरे हे खऱ्या अर्थानं आपल्या जागेवर आलेले आहेत असं म्हणायला काही हरकत नाही, कारण त्यांची मुळात जी जागा आहे ती शिवसैनिकाची आहे, लढवय्या नेतृत्वाची आहे आणि त्यांना मनसेमध्ये ती संधी मिळाली नाही, ती वंचित बहुजन आघाडीमध्ये अल्पावधीत सुद्धा ती मिळू शकली नाही. आणि म्हणून आपल्याला जर कुठला पक्ष आपल्या विचारानं असेल तर तो शिवसेनाच आहे आणि Udhav Thackeray हेच आपले नेतृत्व करू शकतात हे मान्य झाल्यानंतर वसंत मोरे हे आता शिवसेनेमध्ये आलेले आहेत. आजची जर परिस्थिती पाहिली तर वसंत मोरे यांचा पारंपरिक मतदारसंघ पुणे शहर नाहीये, तरी सुद्धा त्या लोकसभेमध्ये त्यांना चौतीस हजार बारा मतं पडलेले आहेत. आता वसंत मोरे हे शिवसेनेकडून कदाचित कदाचित नव्हे तर विधानसभेचेच ते उमेदवार असतील असं चित्र आहे. हडपसर असेल किंवा त्या ठिकाणी खडकवासला असेल, ह्या दोन्ही मतदारसंघातून लढण्यासाठी मी तयार आहे असं सुद्धा वसंत मोरे यांनी माध्यमांशी प्रतिक्रिया देताना दिलेले आहे. मित्रांनो, एकंदरीत जर परिस्थिती पाहिली तर हातोडा फेम असलेले वसंत मोरे हे शिवसेनेमध्ये शोभतात, कारण पहिला गुन्हा समाजासाठी आंदोलन केल्यानंतर त्यांच्यावर जो दाखल झाला तो शिवसेनेमध्ये असतानाच झाला होता. कारण शिवसैनिक म्हणून सामान्य माणसासाठी झगडण्याची ताकद आणि बळ ही हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी दिली होती आणि त्याने प्रेरित होऊन वसंत मोरे यांनी पुण्यामध्ये जे काम केलं, आंदोलन केलं, त्यामध्येच त्यांच्यावरती पहिला गुन्हा दाखल झाला होता. आजही समाजाच्या हितासाठी लढताना अनेक गुन्हे जरी माझ्यावर दाखल झाले तरी सुद्धा मी शिवसैनिक प्रमाणेच ते काम करेल असा विश्वास त्यांनी या ठिकाणी बोलून दाखवलेला आहे. एकंदरीत जर परिस्थिती पाहिली तर आज योग्य जागेवर आलेले वसंत मोरे येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सामोरे गेले तर निश्चितपणे ते आमदार होतील असं त्यांच्या मतदारसंघातून जनता बोलते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय की वसंत मोरे मनसे सोडून, वंचित बहुजन आघाडी सोडून थेट शिवसेनेमध्ये आले म्हणजे ते आपल्या योग्य जागेवर आलेत का? आणि जर ते शिवसेनेकडून या ठिकाणी विधानसभेची निवडणूक लढले तर ते आमदार म्हणून विधानसभेत पोहोचतील का? तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे, कारण ती संपूर्ण महाराष्ट्रातून असते आणि ती अत्यंत अभ्यासू असते. पुन्हा नवीन विषय, नवीन मुद्दा घेऊन आपल्या समोर येईल. तोपर्यंत धन्यवाद.